नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे PNG ज्वेलर्समध्ये, जे की लोकेटेड आहे विमाननगर येथे. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील गुढीपाडवा स्पेशल शॉर्ट मंगळसूत्रांच्या व्हरायटी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठंही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
Sarika Chandere, Vimannagar branch.
Vimannagar branch.
Vimannagar branch.
आज आपल्याला गुढीपाडवा स्पेशल शॉर्ट मंगळसूत्र दाखवणार आहेत मॅडम.
ओके.
तर काय काय नवीन व्हरायटी येते मॅडम गुढीपाडवा स्पेशल?
ठीक आहे. आता आपल्याकडे तर सगळे नवीनच आहेत मॅम व्हरायटी, म्हणजे जसे येतात तसे सेलही होतात.
स्टार्ट करूया आपण.
छान छान व्हरायटी आहे, पाहू शकता तुम्ही हे. आता हे जे आहे ना मॅम, रोज गोल्डमध्ये आहे, लाईट वेट आहेत. तुम्ही ऑफिस वेअरसाठी नाही का, जीन्सवर वगैरे मुली वापरतात.
हो.
हे स्टोन जे आहेत ते एडी स्टोन आहेत, अमेरिकन स्टोन, सोरस्कीचे स्टोन पण वापरले जातात याच्यामध्ये. सगळे वेगवेगळे पेंडंट आहेत त्याच्यामध्ये, प्रत्येकाच्या चॉईसनुसार जसं आवडेल तसं घेतात. आता आजकालच्या मुली हे जे आहेत ना मॅम, 4 ग्राम, 5 ग्राम, 6 ग्राम त्यापासून आहेत.
हे किती ग्रॅमपासून स्टार्ट आहे मॅम? हो का?
4.5, मोस्टली 4.5 ग्रामपासून स्टार्ट होतात. बाकी मग जसं वजन असेल, जसं पेंडेंट वगैरे असेल त्याप्रमाणे त्याचं वजन चेंज होत राहतं.
हो. पेंडन प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन आहे.
हां, प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन्स आहे बघा, तुम्ही बघू शकता, प्रत्येकाची वेगळी डिझाईन्स.
हो.
आता तर मुली कसं आजकाल जास्त हेवी वगैरे नाही घालत, जीन्सवर वगैरे म्हटलं तर असे प्रकार वापरले जातात.
हो. हो.
यातूनच रिअल डायमंडचे पण वापरतात, पण कोणाला जर रिअल डायमंड नसेल होत, सूट नसेल होत किंवा कोणाचं बजेट नसेल, त्यामुळे आपण हे नवीन आणले आता, म्हणजे आपल्या बजेटमध्येही बसतं आणि डायमंडचा लुकही देतं त्याच्यामुळे.
हो. छान आहे ते. आणि डायमंडचा. हो. छान आहे एकदम आणि एकदम लाईट वेट 4 ग्रॅमपासून स्टार्ट आहे.
हो, एकदम लाईट वेट आहे 4 ग्रामपासून. आता कोणाला रोज, आता हे मेन म्हणजे रोज गोल्डमध्ये आहे, येलो गोल्डमध्ये येतं, पण हे रोज गोल्डमध्ये आहे.
छान आहे ते. हो.
रोज गोल्डमध्ये आता कसं, आता थोडासा ट्रेंड आहे रोज गोल्डचा, त्याच्यामुळे रोज गोल्ड जास्त चालतं.
हो.
तुम्ही बघाल मी हे घातलंय रोज गोल्डचं, ते पण माझं रिअल डायमंड्स आहे.
हो. छान आहे एकदम.
आणि त्यातूनच समजा रोज गोल्ड वगैरे नसेल कोणाला आवडत, तर मग हे असे लाईट वेट घेऊ शकता. हे पण आपले लाईट वेटमधलंच कलेक्शन आहे, गोल्डमध्ये आहे, येलो गोल्ड आणि 22 कॅरेटमध्ये येतं.
गोल्डमध्ये ना?
हे जे दाखवलं तुम्हाला हे 18 कॅरेटमध्ये आहे.
18 कॅरेटमध्ये.
हां, म्हणजे बजेटही कमी जातं आणि आपली हौसही होते.
हो.
आणि हे जे आहे हे येलो गोल्डमध्ये 22 कॅरेटमध्ये.
हे पण छान आहेत, सगळे वेगवेगळे पेंडंट्स आहेत. कोणाला स्टोन वगैरे, कोणाला हार्ट वगैरे मध्ये हवा असेल तर हा पण पीस बघा सुंदर वाटतो गळ्यात घातला ना.
हो. त्याचं काय वेट आहे?
हा जो आहे ना हा आहे 5 ग्रॅम 150 मिलीग्रॅम, म्हणजे 5 ग्रॅमचाच आहे, मोस्टली लाईट वेटच आहे तो पण.
लाईट वेटच आहे.
याच्यातही एडी स्टोन वगैरे, हा ब्लॅक बीड्स पण अगदीच कमी, म्हणजे पूर्ण मंगळसूत्रामध्ये 8च ब्लॅक बीड्स आहेत.
आणि ब्लॅक बीट्स पण कमी आहेत ना? हो. हो.
आणि अगदी लाईट वेट आहे. हाही तुम्ही असा ऑफिस वेअर वगैरे, जास्त कोणाला हेवी नसेल आवडत तर वापरू शकता. म्हणजे हे सगळेच मोस्टली तसे आहेत, ऑफिस वेअरला, जीन्सवर, साडीवरही जाऊ शकतात, असं काही नाही.
छान. हो. ह्याचं काय वेट आहे मॅम?
हा 8 ग्रॅमचा आहे.
8 ग्रॅमचा आहे. तो पण पूर्ण चेनमध्येच आहे.
याच्यामध्ये पूर्ण चेनमध्ये आणि रोडियम फिनिश केले आहे. हे जे मणी आहेत ना हे रोडियम फिनिश आहेत.
हो का?
गोल्डच आहे, रोडियम फिनिश, गोल्डवरती रोडियम फिनिश केलं जातं, त्याच्यामुळे त्याला वेगळा लुक येतो.
हां. छान आहेत एकदम. प्रत्येकाची वेगळी डिझाईन आहे.
वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
आणि ब्लॅक बीट्स पण कमी येतं.
हो, ब्लॅक बीड्स पण कमी आहेत.
तुम्ही जीन्सवर ह्याच्यावर वेअर करू शकता, ऑफिस वेअर.
ऑफिस वेअर वगैरे.
छान आहेत एकदम लाईट वेट.
लाईट वेट एकदम. हे पण बघा, हे पण वेगळे डिझाईन्स आहेत. हा पण वेगळा पीस आहे, हा आहे. हे पण सगळे असे लाईट वेटमध्येच आहेत, जास्त काही वजन नाही, जास्तीत जास्त 6 ते 7 ग्रॅम, 8 ग्रॅम, 9 ग्रॅम. आता हा जो आहे तो 9 ग्रॅमचा आहे.
हो ना?
हा पण फॅन्सीच आहे. याच्यामध्ये जे आहेत ना हे गोल्ड आहे, गोल्डवरती मीना वर्क केलंय.
हो.
हे बघा छान दिसतं, मीना वर्क केल्यामुळे थोडासा वेगळा लुक आलाय त्याला.
हो.
आणि याचं पेंडंटही थोडं वेगळं दिलंय.
छान आहे एकदम.
आणि हा पण आहे, याच्यामध्ये पण हा हे गोल्डच आहे, पण याच्यामध्ये कसं आहे हा पण मीना वर्क केलेला आहे. हा कलर आहे, असं म्हणजे कोणाला वाटतं की वेगळं काय मटेरियल आहे वगैरे, तसं काही नाही.
हो.
गोल्डवरतीच मीना वर्क आहे, त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेसही गोल्डमध्येच मेन्शन होतं आणि ज्यावेळेस देता त्यावेळेसही फोडून घेत नाही, कारण ते गोल्डवरतीच वर्क केलेलं असतं त्याच्यामुळे.
हो. त्याचं वेट काय आहे मॅम?
याचं वजन आहे 6 ग्रॅम 188 मिलीग्रॅम, पूर्ण चेनमध्ये आहे.
पूर्ण चेनमध्ये.
हे बघा असं बघितलं ना, घातल्यावरही खूप सुंदर दिसतो, लटकन वगैरे पण सुंदर आहे त्याचे.
छान आहे एकदम. हो, छान लुक येतो एकदम. छान छान व्हरायटी आहे. गुढीपाडवा आता 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे सोनं खरेदी करण्याचा.
मुहूर्तापैकी एक मुहूर्त.
तर छान व्हरायटी आली आहे शॉपमध्ये.
हा पण बघा, हा पण सुंदर आहे. आता याच्यामध्ये काय आहे म्हणजे गोल्डचाच आहे पूर्ण. आता हा आहे ना 9 ग्रॅम 180 मिलीग्रॅमचा आहे. हे जे पेंडंट आहे ना याच्यामध्ये थोडंसं अँटिक फिनिश दिलंय.
हो.
हे जे आहे ते गोल्ड आहे, गोल्डवरतीच थोडंसं अँटिक फिनिश दिलं, त्याच्यामुळे त्याचा लुक कसा वेगळाच झालाय. आणि हे जे आहेत हे व्हर्टिकल मनी आहेत.
छान आहे एकदम.
त्याच्यामुळे त्या पेंडंटलाही सूट होतात आणि मण्यांची चकाकी पण थोडीशी जास्त आहे, त्याच्यामुळे तो छान दिसतो. आणि काळी मणी अगदी कमी आहे त्याच्यामध्ये. मोस्टली हां जास्त नको आहेत त्यांना त्या असं मध्ये चैन पण दिसते पूर्ण पाठीमागे आणि पेंडंटही सुंदर आहे त्याचं.
ज्यांना ब्लॅक बीड्स आवडत नाही त्या. हां. हो.
म्हणजे ज्याला नकोच आहेत काळे मणी ते मोस्टली असं वेअर करू शकतात.
हो.
ज्याला थोडेफार काळे मणी वगैरे चालतील ते असं घेऊ शकतात.
हो.
हा पण चैनसारखाच आहे पूर्ण, अगदी 4च काळे मणी आहेत. ज्याला जास्त थोडेसे काळे मणी हवेत तो हा पण वेअर करू शकता.
हो. छान आहे ते एकदम डिझाईन.
किंवा हाही बघा, हा पण चांगला आहे.
त्याचं काय वेट आहे मॅम?
हा आहे 6.5 ग्रॅमचा आहे हा.
6 ग्रॅम.
याच्यातही अगदी 6च काळे बीट्स आहेत आणि खाली जे लटकन आहे त्याला 2 ते 3 काळे मणी आहेत, जास्तही काळे मणी नाही आहेत.
हो.
याला जे हे म्हणतात हे टरबूज मणी आहेत.
हो ना. छान कलेक्शन आहे. आणि
वाटीमणीमध्ये वगैरे जरी हवा असेल तर वाटीमणीचंही घेऊ शकता तुम्ही.
हो.
आता हे कसे थोडे फॅन्सी आहेत, तुम्हाला हवं तर पुढे वाटीमणीही दाखवते.
हो. छान डिझाईन आहेत. पाहू शकताय आपण परत.
हे बघा, जास्त असं जास्त फॅन्सी नाही आणि जास्त ट्रेडिशनलही नाही. हे पण कसे आहेत, हे वाटीमणीचे आहेत. तर ही वेगळी चेन आहे आणि ही वेगळी वाटीमणी. तुम्हाला हवी तर वेगळी वाटीमणी तुम्ही लावू शकता त्याला.
हो.
आता हे याच्यात पण काळे मणी कमीच आहेत, फक्त त्याला साईडनी गोल्डचं कॅपिंग केले त्याच्यामुळे काळे मणी हे कमी दिसतात ते.
हो.
हे जे आहे ते याला टोकाला मणी मंगळसूत्र म्हणतात. म्हणजे टोकाला मणी मंगळसूत्र म्हणजे काय, तर फक्त खाली त्याच्या टोकाला काळे मणी येतात, बाकी सगळी चैनच येते.
हो.
आणि हवे असेल तर तुम्ही ही वाटी चेंज करू शकता, जशी हवी तशी तुम्हाला जशी वाटेल, मीनाकारीवाली वगैरे घ्यायची आहे, नॉर्मल घ्यायची आहे, प्लेन घ्यायची आहे, तशी वाटी घेऊ शकता.
हो.
आता याचं वेट आहे, या चैनचं वेट 8 ग्रॅमची आहे.
त्याचं वेट काय आहे मॅम? 8 ग्रॅम.
आणि वाटी एक 3 ग्रॅमपर्यंत वाटी बसते. तुम्हाला हवी तर 2.5 ग्रॅमपर्यंतही वाटी घेऊ शकता. आता हे सेम पॅटर्न हा तोच आहे, फक्त हा थोडासा वजन आहे.
हो.
हे 8 ग्रॅमचा आहे तर हे 12 ग्रॅमपर्यंत आहे.
हो ना.
पॅटर्न तोच आहे टोकाला मणी मंगळसूत्र. आणि हे लाईट वेटमध्ये आहे. हे अगदी तुम्हाला आहे ना 7.5 ते 8 ग्रॅमपर्यंत बसून जातं. आता हे डबल चेनमध्ये अगदी नाजूक चेन आहे.
हो.
कोणाला जर नाजूक हवा असेल आणि वाटी वापरायची असेल तर असंही घेऊ शकता.
हो.
अगदी नाजूक चेन आहे आणि त्याला ही वाटी आहे, त्याच्यावरही मीनाकाम केलेलं आहे.
छान आहे एकदम लाईट वेट आणि नाजूक चेन आहे एकदम.
लाईट वेटमध्ये आहे. हो.
ह्याचं काय वेट आहे मग?
हे जे आहे ना हे 15.5 ग्रॅमचं आहे.
हेवी आहे म्हणजे.
थोडंसं हेवी, ज्याला थोडंसं असं घरी वगैरे वापरायचं असेल, डेली वेअरसाठी ही चैन पण चांगली राहते.
हो, डेली वेअरसाठी.
ही जी आहे ना इंद्रजित चैन आहे, ही चैन पण चांगली राहते टिकायला.
हो ना.
डेली तुम्ही असं रफटफ वापरू शकता. रफटफ म्हणजे काय, एकदमच ओढलं वगैरे गेलं, कशात अडकलं तर ते तुटतंच.
हो. हां
तुम्ही भले 15 ग्रामचं घ्या, 15 तोळ्याचं घ्या, शेवटी ते सोनं आहे, ते अडकलं गेलं ओढलं गेलं तर तुटणारच आहे.
हां
जसं आपण केअरफुली वापरू त्याप्रमाणे ते राहील.
हां. छान आहे पण एकदम.
हे पण थोडेसे म्हणजे वजन आहे याला जास्त, पण छान आहे, डिझाईन सुंदर आहेत या सगळ्या. आता याच्यामध्ये झिरो मनी वापरले, ते एकदम झिरो मनी आहेत.
हो
हे जे आहे याला, हे जे आहे ना म्हणजे या तीन याचा बंच केलाय, याला कंकरी तार म्हणतात. कंकरी तार. आता याच्यात वेगवेगळ्या डिझाईन दिल्यात, म्हणजे तीन डिझाईन दिल्यात. हे तीन याचा बंच आहे, मध्ये मनी आहेत, परत ही एक डिझाईन वेगळी केली. वाट्याही अगदी त्याला सुंदर आहेत बघा, चैनला सूट होण्यासारख्या.
हो.
चैन ह्या मंगळसूत्राची इंद्रजितच आहे, त्याच्यामुळे डेली वापरायला चांगली राहते, म्हणजे व्यवस्थित तुम्ही बिंदास वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हो. वाट्या पण छान आहेत.
वाट्या पण चांगल्या आहेत, मीना वर्क वगैरे आहे.
मीना वर्क केलेलं.
तुम्हाला मीना वर्कच्या जर नको असतील, प्लेन वगैरे हव्या असतील तर प्लेन वगैरे पण वाट्या घेऊ शकता चेंज करून.
मोत्याच्या वगैरे.
हो, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही त्याला लावू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही.
हो
इथून ते म्हणजे आपण काढू शकतो, त्याला वेगळ्या वाट्या लावू शकतो.
हो. ह्याचं काय वेट आहे मॅम हे?
हे जे आहे ते 21 ग्रॅम 500, 21.5 ग्रॅम.
हां ना. छान आहे एकदम.
हे पण बघा, हे पण सुंदर आहे, अगदी डबल चेनमध्ये आहे आणि वाट्याही त्याच्या अगदी वेगळ्या आहेत, म्हणजे नॉर्मलपेक्षा असं जर पाहिलं ना छान वाटेल.
हो.
वाट्या पण त्याच्या सुंदर आहेत आणि डबल लेअरमध्ये आहे.
डबल लेअरमध्ये.
नाजूकच चेन आहे पण डबल लेअरची आहे, तर छान दिसते. अगदी गळ्यात घातलं ना सुंदर वाटते. आणि याचं डबल चेनचं जे वेट आहे ते 16 ग्रॅममध्ये आहे.
त्याचं वेट काय आहे ह्याचं डबलचे? 16 ग्रॅम. वाट्या मनीस आहेत ना?
हो, म्हणजे वाट्या मनी सहित 1.5 तोळ्यापर्यंत बसतं. आणि कोणाला जर थोडेसे काळे मणी वगैरे जास्त हवे असतील तर हे पण घेऊ शकता. म्हणजे थोडे काळे मणी जर आवडत असतील तर छान आहे बघा हा पण प्रकार.
हो
त्याच्या वाट्याही अगदी सुंदर आहेत.
हो.
हाही तसाच आहे, काळे मणी.
ह्याचं वेट काय आहे? वेट नाही.
याचं वेट 12 ग्रॅम 900 आहे, म्हणजे 13 ग्रॅम आहे मोस्टली.
12 ग्रॅम. हो ना.
1 तोळा आणि 3 ग्रॅम वरती आहे, 1.25 तोळ्यापर्यंत.
हा पण तसाच आहे. हा फक्त वजन थोडंसं कमी आहे त्याचं, एक 10.5 ग्रॅमपर्यंत वजन आहे. प्लेन वाट्या आहेत, कोणाला अशा प्लेन वाट्या वगैरे आवडतात तर प्लेन वाट्यांमध्येही घेऊ शकता.
हो.
काळे मणी पण आहेत, पाठीमागे चैन येईल पूर्ण याला.
छान डिझाईन येतं शॉर्ट मंगळसूत्रांमध्ये. गुढीपाडव्यासाठी छान छान व्हरायटी आली. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.
आपलं विमाननगरमध्ये आहे आपलं शॉप.
हो.
आता हे जे आहेत ना, हे फॅन्सी पेंडंट आहेत. कोणाला वाटी वगैरे आवडत नसेल तर असं पेंडंटमध्ये घेऊ शकता आणि थोडंसं लुक पण थोडासा चांगला येतो याच्यामुळे. जर अगदीच नाजूक नको असेल ना तर याच्यामध्येही घेऊ शकतात. आता हे जे आहे ना, हे बघा तुम्ही पाहू शकता, हे असं सर्क्युलेट होतं पेंडंट आतमध्येच.
हो.
आणि हे जे आहे हे नॉर्मल पेंडंटच आहे. जर हवं असेल तर तुम्ही हे चेंज करून वेगळं काही पेंडंट हवा, वाटीमणी हवा असेल, पेंडंट वेगळं काही आवडलं पेंडंट वगैरे तर हे पेंडंट काढून आपण दुसरंही पेंडंट लावू शकतो.
वाटेमणी का? हो.
याची डिझाईन्स बघा, ही पण छान आहे. यातले आतमध्ये जे सोन्याचे मणी वापरलेत ना, यालाही वेगळं डिझाईन केलेलं आहे, त्याच्यामुळे छान दिसतं हे.
हो. ह्याचं वेट काय आहे मग?
याचं वेट आहे ना मॅम 17 ग्रॅम आहे हे.
17 ग्रॅम म्हणजे हेवी आहे.
हां, हेवी आहे. आणि हे जे आहेत ना, हे नॉर्मल्स आपले फक्त चेन्स आहेत. याला कसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही पेंडेंट, वाटी किंवा जर काही तुम्हाला वाटत असेल वेगळं पेंडेंट घेऊन लावायचं तसंही लावू शकता या चेनमध्ये.
हो. हो.
कोणाकोणाला फक्त चेन घ्यायची असते, त्यांच्याकडे वाटी वगैरे असते, पेंडेंट असतात, मग कोणी कोणी फक्त अशी फक्त नॉर्मल चेन सुद्धा घेऊ शकता.
चैन
आता हे पण तसंच आहे, याचं पण पेंडेंट मुवेबल आहे, म्हणजे हे निघून निघून तुम्ही दुसरं बसवू शकता याला पण.
लावू शकता.
आणि ह्या चेन्स आहेत बघा, ही पण चेन आहे. याच्यामध्ये जे सोन्याचे मणी आहे त्याच्यावरही मीनाकारी केलेली आहे, त्याच्यामुळे त्याला थोडासा वेगळा लुक येतो. काळे मणी अगदी कमीच आहे त्याच्यामध्येही, एका साईडला 4, एका साईडला 4, असे 8च काळे मणी आहेत.
हो. हो.
म्हणजे हे पण छान वाटेल, जर कोणाला जास्त काळे मणी नको वगैरे असतील तर हे असं घेऊ शकता. आणि हे जे मोठे सोन्याचे मणी आहेत त्याच्यावरही मीनाकाम केलेलं आहे.
हो. तुम्ही त्याला वाटी, पेंडंट काय?
वाटी, पेंडेंट काही म्हणजे जसं तुमच्या आवडीनुसार जे काही वाटेल कस्टमरला त्याप्रमाणे घेऊ शकतात. कोणाला वाटी आवडते, कोणाला पेंडेंट आवडतं, त्याप्रमाणे घेऊ शकता.
हो. छान व्हरायटी एकदम.
आता हे जे आहे ना, ही चेन जी आहे ही नॅनो चेन आहे. नॅनो चेन म्हणतात या चेनला. याच्यात पूर्ण सेटही येतो, म्हणजे पूर्ण पेंडेंट सहित. कोणाला फक्त चेन घ्यायची असते तर फक्त मग अशी चेन घेऊ शकता. त्याला हवी वाटी, पेंडेंट जे काय वाटेल ते लावू शकता.
हो. त्या चेनचं वेट काय आहे मग?
या चेनचं 10 ग्रॅम आहे, म्हणजे एक तोळ्यातच आहे.
10 ग्रॅम. हो.
आता हे थोडंसं वेगळं आहे, म्हणजे हे पण पेंडंट असं सर्क्युलेट होतं आतमध्ये आणि याच्यामध्ये थोडेसे काळे मणी जास्त दिले ते कोणाला जर आवडत असतील. छोटे काळे मणी आहेत इथे, असा बंच आहे 3 काळ्या मण्यांचा आणि जे मोठे दिले ते छोटे साईडने दिले ते.
एकदम छान आहे असं.
आणि हे लाईट वेटमध्ये आहे बघा. याच्यामध्ये कलर आहे, काळे मणी पण आहेत आणि जे सोन्याचा मणी आहे त्याला कलर आहे. जर कोणाला असं कलरफुल वगैरे आवडत असेल मीनाकारीमध्ये तर हे असंही घेऊ शकता.
मीनाकारी त्याला.
अगदी घरीही वापरू शकता.
त्याचं वेट काय आहे?
9 ग्रामचा आहे.
9 ग्रॅम.
याचं पेंडेंट आहे बघा, पेंडेंट पण खूप सुंदर आहे याचं.
हो, छान पेंडंटचे डिझाईन आहे. नक्की एकदा शॉपला विजिट करा. शॉर्ट मंगळसूत्रांमध्ये छान छान व्हरायटी आली गुढीपाडवा स्पेशल. आणि तुम्हाला PNG ज्वेलर्समधलं कुठलं कलेक्शन पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.